हे बघा, मी तर मरूस तर इथून उठणार नाही. आपली एक तर विजय इथून जाणार नाही तर मग अंत्ययात्रा गावाकडे जाणार. आपण हटत नाही, मी हटत नाही. मी एकदा बोललो ना, मी ते करतो, माझा स्वभाव आहे. मी जीवन जगण्यात महत्व नाही देत. मी आयुष आरामाला महत्व देणारा माणूस नाहीये. आयुष आरामाला कोणी महत्व देईल, मी समाजाच्या आयुष आरामाला महत्व देतो. नसता इतका जीव जाळून घेतला नसता. हे बघा, ते आता दोन डॉक्टर आलते, त्याला नाही रक्त निघलं माझ्या अंगात, विचारा त्याला, रक्तच नाही निघलं. त्याने मग सुया टोचल्या, त्याने ते काय करू चेपट होतं ते, मग चेपट कोचून बघितलं काय करू, त्याला काहीच नाही आलं. मी स्वतःच्या शरीराचे कधी विचार नाही करत. समाज मला किती सुखी करता येईल, आनंदी करता येईल, यासाठी मला काय योगदान त्यांच्यासाठी देता येईल. मी सांगितलं ना त्या दिवशी, मला जर देवेंद्र फडणवीस म्हणला तुला लयच समाजाची माया आहे, तुला आरक्षण देतो, पण तुझ्या अंगाचं पुरं कातडं काढून दे, एका क्षणात काढून दे. मी मरणाला नाही भेट. एका गरिबाच्या घरातून मी आलोय. मला समाजाच्या लेकराचे किती हालत माहिती आहे. तुम्हाला पद कधी येते, पैसा कधी येईल, एकदा जर लेकी बाळीचं वाटलं झालं, पोराचं वाटलं झालं, पुन्हा नाही येणार.